नमस्कार. 2024 चीच खरं तर एक शानदार सुरुवात होतीये, कारण सिद्धार्थ जाधवचा सिनेमा येतो यार. सिद्धार्थ जाधव आणि mayuri deshmukh दोघं आज माझ्यासोबत नवशक्तीच्या स्टुडिओत आहेत. दोघांचं खूप स्वागत आहे. खूप छान वाटतंय की 2024ला तू अशी नवीन ताजी ताजी भेट देतोयस आम्हाला आणि इतकी धमाल, म्हणजे तो टीझर पाहून तर आम्ही वेडे झालो हसून हसून.
Thank you.
त्यामुळे खूप छान वाटतंय. लग्न कल्लोळ हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय. सिद्धार्थ, आधी तू सांग, हा लुक तुझा सॉलिडच आहे, पण तो लुक अजून वेगळाच आहे, <laughs> तर त्याबद्दल थोडं सांग.
नाही, तो लुक आहे म्हणून हा लुक सॉलिड करू शकतो मी. काय नाही, तू जशी म्हणालीस प्रस्तावनेत की 2024 खरंच इंटरेस्टिंग आहे आणि मला ह्या वर्षीचा माझा पहिला सिनेमा आहे जो रिलीज होतोय. या वर्षी खूप वेगळ्या पद्धतीचा सिद्धार्थ जाधव दिसेल 2024 मध्ये, पण सुरुवात लग्न कल्लोळनी होते आणि खूप जवळची फिल्म आहे मुळात, म्हणजे आपल्या माणसांची फिल्म आहे आणि खूप मनापासून केलेला सिनेमा आहे. रोमॅन्टिक कॉमेडी आहे. तू म्हटलीस तसं ह्यातला लुक खूप वेगळा आहे, कारण तो सिद्धार्थ जाधव नाही आहे, तो मारुती नावाचं कॅरेक्टर आहे ते, मारुती राजाराम पाटील, आणि खूप खूप साधा भोळा जेन्युइन माणूस आहे. आयुष्यात काही गोष्टी घडत आहेत त्याच्या, बेसिकली त्याच्या लग्नात कल्लोळ किंवा त्याचा लग्न कल्लोळ काय होतोय हे एक मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रात लोक मायबाप रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळेल. पण प्रचंड एक्साइटमेंट आहे हे मात्र नक्की. आणि मयुरी भूषण ही नवीनच जोडगोळी, फ्रेश फ्रेश जोडी, आणि त्यांच्या बरोबरीने मी काम करतो.
एक वेगळं कॉम्बिनेशन आहे, फ्रेश कॉम्बिनेशन आहे.
त्यामुळे या दोघांबरोबर काम करताना आणि या तिघांचं काम बघताना लोकांना नक्कीच मजा येईल. मला तर खूप मजा आली.
नक्कीच. आणि मयुरी म्हणजे एक नवरी आणि दोन नवरदेव ते भुंडावळ्या बांधून जे काय उभे होते, पोस्टर पहिलं आम्ही पाहिलं तेव्हाच उत्सुकता वाढली होती.
<laughs>
म्हणजे हे दोन हिरे तुझ्या सोबत आहेत, और क्या चाहिए, म्हणजे कशी होती, हा अनुभव कसा होता तुझ्यासाठी?
खरंच और क्या चाहिए? <laughs> खूप कमाल अनुभव, खूप कमाल. म्हणजे मला जेव्हा कास्टिंग सांगण्यात आली, एकतर ते इतकं परफेक्ट, म्हणजे कास्टिंग करेक्ट झाली is half battle one. आणि ही खूप करेक्ट कास्टिंग आहे. म्हणजे मारुती आणि सिद्धू हे जे काही ते लोक प्रेमात पडणारच आहेत, किंवा अथर्व आणि भूषण.
काय तो लग्नात ट्विस्ट काय येणार आहे, आम्ही नुसते असे
तुला काय वाटतं?
बहुतेक डबल रोल असतो, पण आता मला काही सांगता नाही येणार आहे, पण मला काही माहित नाही, मला काही
<laughs> हे तर वेगळंच आहे, हे बरं आहे, हे
निलिमा म्हणतीये डबल
माहित नाही.
डबल रोल असणार
रोल असावा 1 मार्च नंतर.
वा. हे
प्लीज तिला कमेंट करून सांगा नेमकं काय या फिल्म मध्ये.
आणि आम्हाला सिक्वेल साठी काहीतरी मिळालं, thank you यार.
मी पण एक सामान्य प्रेक्षक म्हणूनच पाहिलेलं आहे, त्यामुळे मला एक सामान्य अशा शंका आलेल्या आहेत माझ्या मनात, असं काहीतरी असावं पण माहित नाही. पण तसंही नसेल तर मयुरीसाठी अजून काहीतरी वेगळं चॅलेंजिंग असणार. पण सिद्धार्थ सोबत मयुरी काम करणं, प्रत्येक कलाकारासाठी सिद्धार्थ सोबत काम करण्याची एक अतिशय एक वेगळी ट्रीट असते. त्याची एनर्जी, त्याचं सगळीच ती पॉझिटिव्हिटी ट्रान्सफॉर्म होत असते. आत्ताही आपण तेच अनुभवतो इकडे या ऑफिसमध्ये. एवढा उत्साह, एवढा ताजा तवाना, हा जो वाईब्स आता आल्यात ना, सिद्धार्थ आल्यावरच हे होतंय बरं का.
ही दोघांची, आज ही दोघांची आहे, तुझी पण तशीच असते एनर्जी.
ते त्याला पाहून आम्ही उड्या मारायला लागतो. पण अर्थात सिनेमात एकत्र काम करणं अर्थातच खूप मस्त असेल. कसा होता तो अनुभव?
खूप मस्त होता अनुभव. आणि मी खूप जेन्युइनली सांगते, मी ना इंट्रोवर्ट, तशी सुरुवातीला इंट्रोवर्ट वाटणारी मुलगी आहे, रिलक्टंट असते, स्वतःच्या स्वतः कामात मी फोकस्ड असते. तर मला जेव्हा मी ह्याला पहिल्यांदा भेटले किंवा हा नंतर मिड शेड्यूलमध्ये आम्हाला जॉईन झाला, तेव्हा एक एनर्जी घेऊनच येतो, आपला सिद्धू आपला माणूस वाटतो सगळ्यांना, सेटवरच्या लोकांना. तर पहिले 2 दिवस मी असं बघत होते, हा एवढं कोणी असतं का, म्हणजे स्पॉट बॉयला पण असं काय जेवला इतकं काय, ठीक आहे ना तू.
<laughs>
मला वाटलं हे मे बी मेडअप आहे की दाखवायला की मी कसं माणसातला आहे. पण 1-2 दिवस माणूस सोंग करू शकतो, नंतर नाही करू शकत. नंतर मला लक्षात आलं हा जेन्युइनली इतका रुटेड आहे, हे कुठलेही कपडे घालू दे, काहीही करू दे, कुठलाही सिम्बा किंवा कुठल्याही हिंदी डिरेक्टर सोबत काम करू दे, तो त्याचे रूट्स विसरला नाहीये.
येस, मग तो डिरेक्टर रोहित शेट्टी असू दे किंवा आपला मराठी असू दे, वाईब सेम आहेत.
आणि कोणी मयूर त्रिपाठी असू दे, सेम वाइब्स आहेत.
या
सो ते जेन्युइनली शिकण्यासारख्यापेक्षा अप्रिशिएट करण्यासारखं आहे.
आपण सटली एंट्री करतोच म्हणजे जवळजवळ, पण समोरची माणसं ज्या पद्धतीने आत्मीयतेने भेटतात, म्हणजे आता आजच उद्या नवशक्तीच्या ऑफिसमध्ये मी खरंच पहिल्यांदा आलोय.
या.
निलिमा आमची मैत्री ती वेगळ्या न्यूज चॅनलला असल्यापासूनची आहे, ती रिपोर्टर असल्यापासून आहे, पण इथे तिचा ऑरा, तिचं ऑफिस भाई, आणि तिने ज्या पद्धतीने हो यार, आणि सगळे आपापल्या आपुलकीने
आणि समुद्राजवळचं आमचं ऑफिस.
ऑफिस आहे सिरियसली.
भेटतात, त्यामुळे ती एक एनर्जी येते. पण म्हणजे कसं असतं त्या कार्यक्रमाप्रमाणे आपण वावरत असतो, म्हणजे की काही काही ठिकाणी सिद्धार्थ खूपच टक्सीडो बिक्सीडो मध्ये छान, हा त्यातलं कोण भेटलं तर कसा आहेस होतं,
या येस, क्या बात आहे. आणि काय धडधडत्या काळजाला असं काय झणाणलं ना आम्हाला पण एकदम त्या गाण्याबद्दल सांगच.
गोड झाला हमला. अरे यार मी
एकतर आदर्शचा आवाज आणि तुझी मजा. आहा
स्वप्नील प्रफुल ज्यांनी हे गाणं कंपोज केलं, मंदार चोळकर ज्यांनी हे गाणं लिहिलंय, आणि प्रिन्स ज्यांनी हे गाणं कोरिओग्राफ केलंय, आणि आदर्श शिंदे यार, म्हणजे त्याचा आवाज
वा.
और क्या चाहिए?
मला असं वाटतं त्याला सांगितलं सिद्धार्थ जाधव गाणं आहे, त्यामुळे त्याने त्याची एनर्जी एक टाकलेली आहे.
वा
पण मला पर्सनली यार, मला असं नेहमी वाटतं की माझं एक गाणं हवं होतं मला, म्हणजे बटरफ्लाय मॅन नंतर किंवा धुरळा नंतर ना एक आपलं एक गाणं पाहिजे ना, हो पाहूया नंतर, तसंही मला माझं गाणं बाई.
वा. हा, एक सिग्नेचर सॉन्ग चाहिए.
आणि त्यांनी सिग्नेचर पण काय दिली ती अशी स्टेप काहीतरी कमाल वाटली.
करायची ती नंतर सांगणारच तू आम्हाला.
नाही करूया आपण, अरे म्हणजे माझीच आहे, करूया. पण मला खूप बरं वाटतं की म्युझिक नेहमी सिनेमाला थोडंसं पुश करत असतं. मला वाटतं यातलं म्युझिक जे सॅड सॉन्ग असेल, मयुरी आणि भूषणचं गाणं असेल किंवा माझं गाणं असेल किंवा BGM असेल, त्याने ह्या गोष्टीला, ह्या हे रोमॅन्टिक कॉमेडीला एक पुशच दिलाय. पण झणझणल्या काळजावरती म्हणजे आता म्हणजे अवॉर्डवर नाचायला लागलेत लोक ऑलरेडी. ते बरं वाटतंय की आपलं गाणं एवढं पॉप्युलर होतंय किंवा आपण ज्या गाण्याचा भाग आहोत ते गाणं लोकांना आवडतंय.
तुला असा एक टास्क आहे, मी याच्यापासून फोन लपवलेला आहे.
मला दिसत नाही. हा
नाही, तसं तू नाही चिटिंग करणार.
हा bus.
I know it, yes. तर सिद्धार्थ जाधव यांच्या अत्यंत अनेक गाजलेले चित्रपट आहेत त्यांचे, आपले सुपरस्टार आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्या सिनेमातले काही डायलॉग्स मी आता सांगणार आहे आणि तू त्याचं चित्रपटाचं नाव ओळखायचं आहे.
अरे ते तू ओळखायचे झालं, एवढं कौतुक केलं मी आत्ता भाई हिरो. पण माहिती असेल, नाही माहिती असेल, माहिती असेल तिला, माहिती असेल मला, सोपे मी सांगेन, माहिती असेल.
आओ आहे का मजा, क्या मजा आहे. हा, ते सोपं आहे, सोपं आहे, सोपं आहे, सोपं आहे.
हा हा
चित्रपटाचं नाव. आणि अगदीच नाही कळलं तर आपण हिला हिंट देऊया का?
Please please.
yes yes yes, ते तेवढं करू आपण, तेवढं करू.
चालेल चालेल, ओके. तर siddharth jadhav यांच्या गाजलेल्या चित्रपटातील गाजलेले संवाद. पहिलं आहे ऑफकोर्स याच्या मामा,
हा हा सिनेमा कुठला सांगा.
तू म्हणूनच दाखव ना आम्हाला.
हो, याच्याला मामा मापाची लग्न करू, याच्याला 1 मार्चला, याच्याला संपूर्ण महाराष्ट्र, याच्याला बघा मामाच्याला मा. आता हा पिक्चर ती बघ जत्रावर आली, जत्रावर.
चित्रपटाचं नाव पण ऑन ट्रॅक.
हा त्या सिनेमात अख्खी जत्रा होती. भरत जाधव सर होते, स्वर्गीय विजय चव्हाण सर होते.
बरं, खेळाचं नाव आहे, खेळाचं नाव आहे, चित्रपटाचं नाव एक खेळ आहे.
हा खेळाचं नाव आहे. आणखीन कुठले आहेत?
Kho kho
होतो तू आधी.
होतो तू, होतो तू, होतो तू, ते बरं झालं सगळं. खो खो, ओके, हा
खो खो
kho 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 kho
okay,
खो दिलास तू आम्हाला,
kho kho kho
हा
चला ओके, हुसुतो बाबा.
kho दिला. मला खूप डिफिकल्ट टास्क दिला यार.
हा
हा, आता अजून एक चित्रपट आहे, संवाद असा आहे, जो पॅन्टच्या वरती चड्डी घालतो तो सुपरमॅन.
हा.
हा
पॅन्टच्या वरती चड्डी घालतो तो सुपरमॅन.
तो सुपरमॅन.
फास्टर फेणेतला नाही ना?
ना.
अरे बबली, बबली जो बबली बबली
पैसा ये रे ये रे पैसा.
वा, चला बेस्ट, ओके,
बोलल्यानंतर भाई लक्षात आलेलं आहे. हा तेच रे पंडित कुठेतरी आपल्याला पाहिजे यार. म्हणजे
<laughs> बंड्या.
येस. आणि तिसरा आहे Himmatrao from Oxford University.
understanding the changing climate scenario, the change occurred and behaving in breeding pattern of butterfly in Southeast Asian dense forest.
आहा आहा, काय ना, एका श्वासात म्हणलंय त्यांनी.
हा, हे समीर नाही आता तू हा, शाब्बास, व्हेरी गुड.
हिंट द्या ना, जसं आतापर्यंत टाइम प्लीज.
आता मी बोलणार होतो खो खो घेताना मध्ये काय टाइम प्लीज.
I was about to
Time Please.
yes.
चला,
हा
चला वा, जिंकली जिंकली
not bad. तीन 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 तीन
हा
मयुरीला झालेलं आहे.
तीन.
ओके, आता नाही, अजून एक लास्ट बाकी आहे तुझं.
हा.
हे अवघड आहे बहुतेक.
नाही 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 नाही, तिला काहीच अवघड नाही, सोपं आहे.
हो ना?
mayuri deshmukh आहे ती. हा
मासाहेब आम्हाला रसद पाठवून द्या.
हा, तो पण आम्ही तात्यांशी सल्ला मसलत करून येतो. तात्या साहेब, तात्या साहेब, झाडू झाडून तयारीला लागा, तोपर्यंत आम्ही तात्यांशी सल्ला मसलत करून येतो.
मी शिवाजी राजे, मी शिवाजी राजे भोसले नाही.
तात्या साहेब, अटले वटले सामने से कटले, धनाजी बिलकुल सही है, बडे बडे लोक म्हटले.
तो डायलॉग बोलतोय तोवर तुला वेळ आहे. आहा, आहा, आहा.
अच्छा, तुझी गाडी
अजून हिंट, हिंट.
हीच हिंट आहे, हीच हिंट आहे, हिंट.
जेव्हा थांबते, तुझी गाडी जेव्हा रस्त्यात थांबते तेव्हा ती गाडी कशी स्टार्ट करतेस तू?
हा. दे धक्का. बिचारी किती छान मला हे, मला वाटलं मला हायफाय देतीये.
पण पण नावं पण किती इंटरेस्टिंग आहेत सिद्धू, आणि
बरं ठीक आहे. इंटरेस्टिंग
काय रेंज आहे फिल्मची.
म्हणूनच आम्हाला ते हिला ओळखता पण आली.
इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग. चारही कॅरेक्टर्स ग, म्हणजे आदिमानव असेल किंवा तो Sunny असेल किंवा तो हिम्मतराव असेल किंवा आता धनाजी असेल, हे चार आयकॉनिक, चार का प्रत्येक कॅरेक्टर आयकॉनिक आणि हे सगळं त्या लेखक दिग्दर्शकांचं कौतुक आहे.
म्हणजे हा, of course we must talk about it. हा,
पण हे कॅरेक्टर माझ्या आयुष्यात आहे यार, मला खूप मस्त वाटतं.
येस. आणि आता आम्हाला पुन्हा ते संवाद तुझ्या तोंडून ऐकताना असं जणांना पुन्हा एकदम.
एक मजा आली ना? अरे हो हो यार, मारुती पण त्या त्याच पद्धतीत जाणार माझ्या आयुष्यातला कॅरेक्टर आहे, त्यामुळे ते पण जवळच आहे.
येस, नक्कीच. आता मारुतीचे संवाद पण आम्हाला लवकरच पाठ करावे लागणार आहेत आणि ते आम्ही करूच.
हा.
आणि आता सिद्धार्थ, तुझ्यासाठी पण टास्क आहे.
मयुरीबद्दल काय ना, मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग ठीक आहे.
नाही, don't वरी, असं नाही काही अवघड करणार आहे मी काही. <laughs> तिच्या सिरियलचं वगैरे आठवावं लागेल, मग ते अजून अवघड होईल.
लग्न कल्लोळ सिनेमाचं प्रमोशन आहे आणि जवळजवळ लग्नाचा माहोल तयार झालाय.
हा
हा, एकमेकांविषयी माहिती.
हा, ते आणि ते मधले फावल्या वेळातले गेम्स असतात ना, ती बैठक सुरू झाली आपली.
हा, ते सुरू झाले. हा हा, नवरा बायकोचं काय चालू ते आमच्या इकडे टाइमपास. हा, तर
हा, तर सिद्धार्थला वेगळ्या गाजलेल्या चित्रपटातील संवाद आहेत, पण तुझी मराठी सिनेमांबद्दलच इतकी PhD आहे की तुझ्यासाठी वो बाय हात का खेल आहे.
आणि त्या सिनेमाचे नाव. चला देवर सज्जनो, निघाल जाऊ, जाऊन निघाला.
हा, I am sure about it.
हा
तर पहिला अतिशय सोपा संवाद आहे, बच्चू आहेस तू.
हा, हे बच्चू क्लासमेट मधला आहे, सईचा डायलॉग आहे हा. नाही, दुनियादारीमध्ये सईचा डायलॉग आहे तो.
आ
हा, चड्डीत राहायचं सईचा डायलॉग क्लासमेट मधला आहे.
क्लासमेट मधला, येस, करेक्ट.
दुनियादारी, वा किती सुंदर सिनेमा.
हा, येस. आता दुसरं, बाबा लगीन ढिंचँग डिचँग.
हा, हे सिनेमाचं नाव आहे
काय क्ल्यू?
पछाडलेला, पछाडलेला आणि नाही पछाडलेला श्रेयसदा, भरत सर, बरोबर
मी झपाटलेला म्हणणार होते पण पछाडलेला.
भरत दादा, येस, वा वा,
बरोबर, येस.
वंदना गुप्ते मॅम.
येस. आणि तिसरं <laughs> ते तू म्हणूनही दाखव, आम्हाला तुझ्याकडनंही ऐकायचंय असा तो संवाद आहे. अरा रा रा, खतरनाक
अरा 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 अरा, खतरनाक आपल्या सगळ्यांचा मित्र दोस्त आपला प्रवीण तरडे भावा, माझ्या सिनेमाचं प्रमोशन आहे लग्न कल्लोळ, पण त्यात तुझं नाव घेतोय मी कारण धर्मवीर 2 पण चांगलाच होणार आहे माझ्या भावा. माझ्या शुभेच्छा आहेत तुला Praveen Tarde, I love you.
खतरनाक मुळशी पॅटर्न सिनेमाचं नाव पण होऊन जाऊ दे.
हा मुळशी पॅटर्न, हा ते महत्वाचं आहे. प्रवीण तरडे बद्दल खूप बोललो मी. हा
तर दोघंही जिंकलेला आहात याबद्दल
येस, आहेर, हा आहेर आहेर.
खूपच छान जजेस ग तू, खूप लिनियंट आहेस.
हे घे, हा आपला कॉफीचा gift hamper आहे.
अशी आम्हाला टीचर लहानपणी हवी होती. Thank you so much.
त्या एक असतात ना टीचर की त्या सगळे विद्यार्थी आपले चांगले विचार, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
सगळ्यांना मदत करतात तशी टीचर आहे ही.
हा तसं, हा मी मदत करणारी टीचर आहे, जाऊ दे, ठीक आहे.
छान.
पण मजा आली खरंच, तुम्ही खूप छान आम्हाला असे जबरदस्त एनर्जी आणली, जबरदस्त धमाल आपण केली. जाता जाता अर्थातच चित्रपटाबद्दल पुन्हा एकदा बोलायचं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा प्रेक्षकांना काय सांगाल लग्न कल्लोळविषयी?
काय नाही, खूप जसं इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला निलिमा म्हणाली होती की हो 2024 ची सुरुवात खूप छान होते, माझ्या या वर्षी सुरुवात खूप छान होते आणि एक चांगला रोमॅन्टिक कॉमेडी खूप कमी सिनेमात मी अशा सिनेमाचा भाग असतो.
आणि सध्या रोमॅन्टिक कॉमेडीज कमी पाहायला मिळत आहेत.
हा म्हणजे धतिंग कॉमेडीपेक्षा सिच्युएशन कॉमेडी आणि गोड कॅरेक्टर्स, चांगल्या कलाकारांचा सहवास आणि मोहम्मद बर्मावाला आणि आमचे मयूर सर यांनी दिग्दर्शन केलेला सिनेमा.
हा.
मोहम्मद बर्मावाला म्हणजे ज्यांनी अब्बास मस्तानबरोबर खिलाडीपासून आतापर्यंत एवढे सिने असोसिएट केले, त्यांनी दिग्दर्शनाची धुरा सांभाळली मयूर सरांबरोबर. सो अच्छा चांगलं पॅकेज आणि माझ्या जवळचा आणि गोड सिनेमा, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात 1 मार्चपासून रिलीज होतोय लग्न कल्लोळ. प्लीज बघा आणि तुम्हाला कसं वाटतं ते आम्हाला कळवा.